मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसातच margshirsh mahina सुरू होणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार यावेळेस असणार आहे आणि हा महिना कधीपासून सुरू होणार आहे याबद्दल आपण थोडक्यात सविस्तर माहिती स्वामी भक्तांसाठी खास घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, मराठी वर्षातील नववा महिना असतो तो margshirsh mahina. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना महिला करत असतात. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. तर मित्रांनो, यंदा दोन हजार चोवीस या वर्षी margshirsh mahina कधीपासून सुरू होणार आहे? तर मित्रांनो, पंचांगानुसार यावेळेस margshirsh mahina हा दोन डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे. आणि हा कधी संपणार आहे? तर margshirsh mahina हा तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी संपणार आहे. आता आपण जाणून घेऊया की या मार्गशीर्ष महिन्यात किती गुरुवार येणार आहेत आणि किती गुरुवारी व्रत करायचे आहे आणि पूजा मांडणी करायची आहे. तर यावेळेस मार्गशीर्ष महिन्यात एकूण चार गुरुवार येणार आहेत. पहिला गुरुवार पाच डिसेंबरला, दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला आणि शेवटचा चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे. सव्वीस डिसेंबरच्या दिवशीच उद्यापन केले जाईल. तर असे एकूण चार गुरुवार आहेत. या चार गुरुवारी महिलांनी व्रत करायचे, उपवास करायचा, पूजा मांडणी करायची आणि महालक्ष्मी वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे. मित्रांनो, प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार margshirsh mahina धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला गेला आहे. हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरते. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करून देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो. लक्ष्मी देवीची कृपेने सुख, समृद्धी आणि संपत्ती येते. नविवाहित जोडपेही या दिवशी लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करू शकतात. अशी ही ख्याती मान्यता मार्गशीर्ष महिन्याची आहे. तर margshirsh mahina दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे आणि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी संपणार आहे. यावेळेस चार मार्गशीर्षचे गुरुवार असणार आहे. पहिला गुरुवार पाच डिसेंबर, दुसरा गुरुवार बारा डिसेंबर, तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.